सांगलीचा विश्वनाथ बकाली ठरला महाराष्ट्र श्री, तब्बल 35 वर्षानंतर मिळाला बहुमान. शहापूर ठाणे येथे झालेल्या खुल्या महाराष्ट्र श्री स्पर्धेत सांगलीच्या विश्वनाथ बकाली याने महाराष्ट्र श्री किताबावर नाव कोरलंय. तब्बल 35 वर्षानंतर सांगलीला हा बहुमान मिळालाय. तसेच स्पर्धेत 2 सुवर्ण गटात तृतीय, चतुर्थ क्रमांकासह सांगलीच्या खेळाडूंनी उपविजेतेपद पटकावलं आहे. शहापूर येथे नुकत्याच झालेल्या राज्य नामांकन खुली महाराष्ट्र श्री स्पर्धेत SANGLI जिल्ह्याकडून 8 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील खेळाडूंनी पिळदार शरीरयष्टीचे प्रदर्शन करत शहरी भागातील स्पर्धेत ठसा उमटवला. विश्वनाथ बकाली यांनी चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा बहुमान म्हणजेच महाराष्ट्र श्री होण्याचा बहुमान मिळवला. तब्बल 30 वर्षानंतर SANGLI जिल्ह्यातील खेळाडूंनी महाराष्ट्र श्री किताबावर नाव कोरलं आहे. गेले एक तप जिल्ह्याचा झेंडा फडकवत 100हून अधिक स्पर्धा गाजवलेल्या गोल्डन बॉय विश्वनाथ बकाली याने स्पर्धेत अत्यंत चुरशीची लढत देत मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, सोलापूरच्या खेळाडूंना चारही मुंड्या चीत करत विजय खेचून आणला. स्पर्धेत 75 ते 80 किलो गटात दबदबा निर्माण केलेल्या आणि 35शी ओलांडलेल्या अर्शद मेवेकर यांनी सुवर्णपदक पटकावले. दशकभर सातत्याने सहभाग नोंदवणारा आणि ग्रामीण भागात जिम चालवणाऱ्या गौतम शिर्के यांनी सुवर्णपदक पटकावले. इस्लामपूरच्या हाफिज अत्तार याने चतुर्थ क्रमांक मिळवला. 56 किलोच्या प्रमोद सूर्यवंशी या पलूसच्या खेळाडूने तृतीय क्रमांक मिळवला. स्पर्धेत सांगलीला उपविजेतेपद मिळालं. Bureau report, SBN Marathi, Sangli.